मी संतोष कुमार अप्पाशी होनराव, आडतदार, ओतूर सब मार्केट यार्ड, ओतूर. मी गेली एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ह्या ओतूर मार्केटमध्ये अ, आडतीचा व्यवसाय करत असताना एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार आणि आता जो लेटेस्ट काळ आहे त्यात खूप फरक झालेला आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली जे सुविधा नव्हत्या त्या काळे साहेबांच्या सहकार्याने, पुढाऱ्याने मार्केटमध्ये अत्याधुनिक अशा सुविधा मिळाल्या. शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगल्या प्र प्रकारचं एक अ, स्थान या मार्केटमध्ये आहे. शेतकऱ्यांचा माल चांगल्या पद्धतीने विकला जातो आणि कुठल्याही पद्धतीची अडचण आल्यास आम्ही शा- काळे साहेबांना कुठल्या अ, कधीही गेलो तरी ते आम आम्हाला नेहमीच सहकार्य करत असतात. अशा अ, काळे साहेबांना मी माझ्या सर्व आडतदार, तरकारी आडतदार असोसिएशन, ओतूर मार्केटचे सर्व व्यापारी, आडतदार, हमाल, मापाडी व सर्व घटकांच्या वतीने मी काळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.